नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आजच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी सांगितलेलं आहे की आम्ही जेवढ्या काही योजना सुरू केल्या, जे महायुतीचं सरकार होतं त्या महायुतीच्या सरकारने जेवढ्या काही योजना सुरू केल्या आहेत त्या योजना अशाच प्रमाणात चांगल्या रीतीने पुढे चालू ठेवणार आहेत. लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना, लाडका शेतकरी योजना, अशा सर्व जेवढ्या काही योजना आहेत त्या सगळ्या योजना आम्ही चांगल्या रीतीनं चालू ठेवणार आहेत. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जेवढ्या काही प्रशिक्षणार्थ्यांना प्रश्न आहेत की प्रशिक्षणार्थ्यांचं सहा महिने झाल्यानंतर काय, तर चार फेब्रुवारीला मुंबईला विधानसभेची बैठक आहे. त्या विधानसभेच्या बैठकीमध्ये सगळे जेवढे काही मंत्री आहेत ते सगळे एकत्र बैठक घेणार आहेत आणि त्या बैठकीमध्ये चांगल्या प्रकारे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या जेवढे काही प्रशिक्षणार्थी जुडलेले आहेत त्या प्रशिक्षणार्थ्यांच्या चांगला निर्णय हे सरकार घेईल या आशेवर सगळे प्रशिक्षणार्थी आहे. तरी प्रशिक्षणार्थ्यांची जेवढी काही मागण्या आहेत की आमचा कार्यकाळ वाढला पाहिजे, प्रशिक्षणार्थ्यांचे प्रामुख्याने मागणी आहे की आमचा जो कार्यकाळ आहे तो कार्यकाळ वाढला पाहिजे आणि जेही प्रशिक्षणार्थी आहे ज्यांचा कार्यकाळ संपलाय त्यांना नवीन पुन्हा एकदा रुजू करणार त्यांच्या आस्थापनेला आणि आमचा कार्यकाळ वाढून आम्हाला त्याच आस्थापनेत तिथंच कायमस्वरूपी रुजू करा, असं प्रामुख्याने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा जो मागण्या ह्या प्रशिक्षणार्थ्यांच्या आहेत. तर नक्कीच विधानसभेची जी चार फेब्रुवारीला जी बैठक आहे त्या विधानसभेच्या बैठकीमध्ये नक्कीच प्रशिक्षणार्थ्यांचा चांगल्या प्रकारे जो मार्ग आहे तो निघून येईल. जेवढे काही मंत्री आहेत त्या मंत्री मुख्य जेवढ्या काही योजना सुरू केल्या आहेत त्याच्याबद्दल सकारात्मक आहेत आणि हे सगळे सकारात्मक असून या योजना कशा प्रकारे अजून चांगल्या प्रकारे सुरू राहून या योजनेची पुढे मार्च नंतर कशा प्रकारे अंमलबजावणी करायची यावर सगळी ते चर्चा करत आहे आणि सगळ्यांची चर्चा झाल्यानंतर योग्य हे सरकार योग्य निर्णय घेऊन आपल्याला नक्की खुशखबर देईल. त्यामुळं जेवढे काही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहेत त्यांनी घाबरून जाऊ नका, अपयश आलेलं नाहीये, नक्की तुमच्या लढ्याला नक्की यश भेटणार आहे. त्यामुळे जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे त्यांनी सगळ्यांनी निवेदन अवश्य द्या, तुमच्या मागण्या नक्की मान्य होईल. फक्त तुम्हाला थांबून किंवा सकारात्मक राहावं लागेल. सगळ्यांनी एकजूट होऊन सकारात्मक विचार ठेवून तुम्ही अजूनही निवेदन देणं सुरू ठेवा. बरेचसे प्रशिक्षणार्थी असे आहेत तर ते व्हॉट्सअपच्या जीमेलच्या माध्यमातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना निवेदन देत आहेत.
तर तेही चांगली गोष्ट आहे. आपलं निवेदन त्यांच्यापर्यंत, आपल्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, जेणेकरून सरकारला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाच्या प्रशिक्षणार्थ्यांची जी स्थिती आहे ती काय आहे ती समजेल, त्यांचा नक्की ते विचार करेल. त्यासाठी त्यांच्यापर्यंत निवेदन देणं आवश्यक आहे. त्यामुळं येत्या चार तारखेला जो महामोर्चा मुंबई आझाद मैदान होणार आहे त्या महामोर्चाला जेवढे काही प्रशिक्षणार्थी आहे त्या प्रशिक्षणार्थ्यांनी अवश्य सहभागी व्हा आणि एकमेकांना सहकार्य करा. जर सगळे तुम्ही एकजूट होऊन आणि मिळून राहाल तरच नक्की तुमच्या यशाला नक्की हक्काचा जो लढा आहे त्याला नक्की यश येईल. त्यामुळं सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे की जो चार मार्च चार फेब्रुवारीला जो महामोर्चा होणार आहे त्या महामोर्चाला सगळ्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यातून वेगवेगळ्या आस्थापनेतून अवश्य सामील व्हा आणि मागण्या मान्य करण्यासाठी सरकारसाठी आपल्या हक्काचा लढासाठी हरिभाऊ राठोड यांच्या सहकार्याला नक्की तुम्ही सहकार्य करा. नक्कीच जो लढा आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्था प्रशिक्षणार्थ्यांचा त्या लढ्याला नक्की यश भेटेल. फक्त सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी सकारात्मक विचार ठेवून निवेदन देणं सुरू ठेवा. जेवढे काही मंत्री आहेत, जेवढे काही अधिकारी आहेत त्या सगळ्यांना निवेदन अवश्य द्या. आणि तुम्ही शिफारस पत्र देण्यासाठी अजूनही बरेच प्रशिक्षणार्थी आहेत ज्यांनी शिफारस पत्र अजून तयार केलेलं नाही, तुमच्या आस्थापनेला जमा केलेलं नाही, त्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी लवकरात लवकर शिफारस पत्र बनवा आणि तुमच्या आस्थापनेला जमा करा. तर अशा पद्धतीने आपल्याला नवनवीन माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.